मुंबईतील बांगूरनगर पोलिसांनी एका व्यक्तीस अटक केली आहे. या आरोपीने स्वतःला क्राईम ब्रांचचा वरिष्ठ पोलीस अधिकारी असल्याचे भासवून गोरेगाव येथील एका लॉजमध्ये लावून बिल न भरता फसवणूक केली होती. अटक केलेल्या आरोपीचे नाव प्रकाश ज्ञानेदेव जाधव उर्फ पक्या, वय एक्केचाळीस असे असून तो मलाड पश्चिम, मालवणी अंबुजवाडीचा रहिवासी आहे. तो मूळचा माथाडी कामगार असल्याची माहिती पोलिसांनी दिली. मिळालेल्या माहितीनुसार तेरा ऑक्टोबर रोजी दुपारी दीड ते रात्री साडेनऊ दरम्यान आरोपी भगतसिंग नगर दोन, लिंक रोड, गोरेगाव पश्चिम येथील नेक्सस इन लॉजमध्ये आला. तिथे त्याने स्वतःला मुंबई क्राईम ब्रांचचा वरिष्ठ अधिकारी असल्याचे सांगून खोली बुक केली. जेव्हा कर्मचाऱ्यांनी त्याच्याकडे ओळखपत्र आणि बिलाची मागणी केली, तेव्हा त्याने पैसे देण्यास नकार देत हॉटेल मालकाला धमकावले. धमकीनंतर हा पोलीस अधिकारी नसून कोणीतरी तोतया असल्याचे हॉटेल चालकाच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी त्या व्यक्तीविरोधात बांगूरनगर पोलीस ठाण्यामध्ये तक्रार केली. यानुसार बांगूरनगर पोलिसांनी बी एन एस कलम दोनशे चार आणि तीनशे एक्कावन्न दोन अंतर्गत गुन्हा दाखल करून तपासाला सुरुवात केली. वरिष्ठ पोलीस निरीक्षक रवींद्र आव्हाड यांच्या मार्गदर्शनाखाली P I Amit Shitole, P S I Sanjay Sarolkar, P S I Yogesh Randhe यांनी पथकाने सीसीटीव्ही फुटेज तपासले व गुप्त माहिती गोळा केली. तांत्रिक विश्लेषणातून आरोपीच्या हालचाली समोर आल्या आणि चार नोव्हेंबर रोजी पहाटे एक वाजून त्रेपन्न मिनिटांनी लिंक रोड, गोरेगाव येथे त्याला अटक करण्यात आली. चौकशीत त्याने गुन्ह्याची कबुली दिली असून आज त्याला बोरिवली महानगर दंडाधिकारी न्यायालयात हजर करण्यात आले. सध्या आरोपीला न्यायालयाने एक दिवसाची पोलीस कोठडी सुनावली असून आरोपीने मुंबईत अजून कुठे गुन्हे केले आहेत का किंवा कोणाची फसवणूक केली आहे का, याबाबत बांगूरनगर पोलीस तपास करत आहेत.